नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
धोम तालुका वाई येथील शेतकरी रामदास सुभाष पोळ यांच्या बौद्ध वस्तीलगत शेतातील आवळीचा माथा शिवार परिसर पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीने दणाणून गेला आहे. आबाजी कचरे यांच्या मेंढ्यांच्या कळपावर बिबट्याने हल्ला चढवला आणि दोन बकऱ्यांचा फडशा पाडला. त्यामुळे वाई तालुक्याच्या पश्चिम भागात बिबट्याचे वाढते वास्तव्य पाहता नागरिक आणि मेंढपाळांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नजीकच्या परिसरातील वाडी वस्तीवरील राहणाऱ्या लोकांची पाळीव कुत्री अचानक गायब व्हायला लागलेली आहेत. नागरिकांना शेतात रात्री पिकांना पाणी देण्यासाठी जाणे दूरच, एकटे घराबाहेर पडायलाही भीती वाटू लागलेली आहे. वन विभागाच्या भोंगळ कारभारामुळे तक्रारी देऊनही कृती मात्र शून्य आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागावर हलगर्जीपणाचा गंभीर आरोप केला आहे. वारंवार तक्रारी करूनही वन विभाग केवळ पंचनामा करून निघून जातो, मात्र हल्ले सुरूच राहतात. त्यामुळे भविष्यात मोठा अनर्थ होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. बिबट्याचा बंदोबस्त हा आता जीवित आणि शेती वाचवण्याचा प्रश्न आहे. मात्र वारंवार तक्रारी सूचना देऊनही वनविभागाने योग्य कारवाई न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा गंभीर इशारा नागरिकांनी पत्रकारांमार्फत प्रशासनाला दिला आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.